नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये. rama आणि Akshay हे रूममध्ये तसेच झोपी जातात, कारण ते खूप दमलेले असतात. त्यानंतर इकडे रमाकांत काका हे arthaला दूध पाजत असतात आणि जान्हवी, आनंद आणि सीमासुद्धा तिथेच असतात. तर शशिकांत येतो आणि शशिकांत ते सर्व बघून काकांना म्हणतो की काय रे बारक्या, तू तर डिक्ट आईच दिसायला लागला, आत्याबाई म्हणून करिअर करायचे ना तुला. तेव्हा काका म्हणतात की अरे तू येथेच चुकतो, बायकांची कामं आहेत ती, मग आपल्या नातीची काळजी घेणे यात काय चूक होते. तू तर बारशाच्या दिवशी काय म्हटला होता की माझी नात आहे, मी नाव ठेवणार, मग काय झाले त्याचे. तर शशिकांत लगेच म्हणतो की प्या प्या, तुझ्याशी तर बोलून काही उपयोगच नाही, तू तर सुखदेवे उपटणाऱ्या कामाचा आहे. आणि सीमाला विचारतो की तुमचे खरे उमेदवार कुठे आहे ते Akshay आणि rama कुठे गेले. तर सीमा म्हणते की ते बाहेर गेलेत, त्यांना सुद्धा आराम हवा आहे ना. तर शशिकांत म्हणतो की काय आराम करायला गेलेत. तेव्हा सीमा म्हणते की हळूच, जरा हळूच बोला. तर शशिकांत लगेच रागाने म्हणतो हा ताटाखालचे मांजर बायकोच्या आता पाय दाबून देणार, तिची सेवा करणार, माझ्या बछड्याची तुम्ही लोकांनी शेळी करून टाकली. तर सीमा म्हणते की अहो काय बोलता तुम्ही, दिवस रात्र ते arthaची काळजी घेत असतात, मग त्यांना सुद्धा आराम करायला नको का. तर शशिकांत म्हणतो की आराम करतात, मग त्यांना सुद्धा आता मी आराम करूनच देतो, म्हणून रूममध्ये निघून जातो. तेव्हा आनंद काका आणि जान्हवी, सीमा यांना शशिकांतचा खूप राग येत असतो. काका म्हणतात की हा कधीही नाही सुधारणार. त्यानंतर इकडे rama आणि Akshay झोपलेलेच असतात, दिवससुद्धा ते झोपलेलेच असतात. रात्र होते आणि ramaला जाग येते. rama घड्याळात पाहते आणि Akshayला लगेच उठवते की अहो आपण दिवससुद्धा झोपेतच काढला आणि आता रात्रसुद्धा झाली आणि खरंच किती झोपलो. तेव्हा Akshay म्हणतो की हो खरंच खूप दमलो होतो. rama जांभळ्या देत म्हणते की अहो उठा, मी घरी फोन करते की artha कशी आहे, तोपर्यंत तुम्ही आवरायला घ्या, मी बघते तोपर्यंत काहीतरी. तर Akshay म्हणतो की तू काय बघतेस, तू या लोकांच्या किचनमध्ये जाणार का, तू तेथे काम करणार का? rama म्हणते की हो, त्याला काय झाले, करेन की मी. Akshayला हसू येते आणि काय ग rama, वेडी आहेस का, अगं येथे आपण आराम करण्यासाठी आलो आहोत, तू तोपर्यंत आवरून घे, मी तोपर्यंत फोन करून काहीतरी खायला आहे का मागवतो. rama हसून म्हणते की ठीक आहे, तुम्ही म्हणता तर नाही जात मी त्यांच्याकडे. त्यानंतर इकडे आनंद हा किचनमध्ये फ्रीजमधून पाण्याची बॉटल घेतो आणि पाणी पितच असतो. तेव्हा rama लगेच त्याच्या मोबाईलवर फोन करते. तर आनंद हा विचार करतो की आता यावेळी कोणाचा फोन असेल आणि फोन ramaचा आहे हे बघून म्हणतो की खरंच ramaला चैनच पडत नाही. तेव्हा आनंद म्हणतो की बोल rama. तेव्हा rama विचारते की आओ आनंद दादा, artha कशी आहे, बराच वेळ झाला तिला बघितले नाही ना, जीव अगदी कासावीस होतो. तर आनंद म्हणतो की अगं rama होल्ड डाऊन, तू अजिबात arthaची काळजी करू नकोस, ती अगदी मजेत आहे, ती प्रिन्सेस मुकादम आहे, ती खेळते, मस्त झोपते आणि निवांत झोपते. rama म्हणते की तिने त्रास तर नाही ना दिला. तेव्हा आनंद म्हणतो की अगं लहान मुलं थोडाफार त्रास देणारच, तेवढे आम्ही सहन करू शकतो आणि ती अगदी मस्त आहे, तू बिलकुल तिची काळजी करू नकोस, तुम्ही दोघे प्लीज एन्जॉय करा, इथले अजिबात टेन्शन घेऊ नका, आम्ही आहोत ना इथे सर्व सांभाळण्यासाठी, आणि चल मी फोन ठेवतो. आणि अक्षयला सुद्धा सांग की विचारले म्हणून, आणि बाय करून तो फोन ठेवतो. तेव्हा Akshay हे सर्व ऐकून रमाला विचारतो की काय म्हटलं आनंद दादा? तर rama म्हणते की काही नाही, आणि ते असे म्हटले की artha मस्त मज्जा करते, किती शहाणी आहे, तिला आठवण सुद्धा येत नाही. तर Akshay म्हणतो की अगं लहान बाळ आहे ती, तिला जरी आठवण आली ती आपल्याला सांगू शकणार का? rama म्हणते की अहो ती आपल्याला विसरणार नाही ना. तर Akshay म्हणतो की अगं कसे विसरेन, लहान बाळ स्पर्श असा इतक्या लवकर नाही विसरत, आपल्याला जमेल तेवढे आपण अर्थासाठी सर्व काही करायचे, पण कुठपर्यंत, जोपर्यंत आब्या ही जबाबदारी स्वतःहून स्वीकारत नाही तोपर्यंत. त्यानंतर आपण तिचे काका आणि काकूच असणार आहोत. rama म्हणते की अहो असे कसे लगेच नातं बदलणार? Akshay म्हणतो की बदलावे लागेल, प्रॅक्टिकल विचार करावाच लागेल, आत्ता जर विचार केला तर नंतर त्रास कमी होईल. rama म्हणते की अहो तुमचे बरोबर आहे पण, आणि परत म्हणते की ठीक आहे मी प्रयत्न करेन. आणि तेवढ्यात दरवाजा वाजतो तर वेटर हा त्यांच्यासाठी जेवण घेऊन आलेला असतो. rama आणि Akshay लगेच जेवायला बसतात. तर rama म्हणते की छान आहे जेवण. Akshay म्हणतो की हो ना. तर rama म्हणते की मला काय वाटतं की येथे बाहेर छान असे झाडं हिरवेगार आहे, मला असे वाटतं की जेवण झाल्यानंतर आपण बाहेर फिरायला जाऊयात. Akshay म्हणतो की हो ना, आणि खरंच खूप रिलॅक्स वाटते, अगदी शांत. आता मला समजते की प्रेग्नेन्सीच्या काळामध्ये ॲटिलिटी लिफ्ट का देतात. तर rama म्हणते की अहो पुरुषांना सुद्धा देत असतील. Akshay म्हणतो की नाही ना, सरसकट सगळ्यांना नसते, पण दिली पाहिजे सगळ्यांना, म्हणजे आई आणि वडील हे दोघे सुद्धा इक्वली बिझी असतात, इक्वली त्या बाळामध्ये ते गुंतलेले असतात, त्यांची धगधग होते. आणि आपल्यासारखे जर आई वडील असतील मग त्यांच्यासाठी असे एक मोफत मसाज केंद्र उघडले पाहिजे. rama म्हणते की पण ज्या कष्ट करणाऱ्या बायका असतात त्यांच्या मुलांसाठी एक सांभाळणारे मोफत केंद्र सुद्धा पाहिजे. तेव्हा Akshay म्हणतो की हो, पण घरामध्ये एकदा बाळ आले तर दुसरे काही सुचत नाही, लक्ष फक्त त्या बाळाकडे असते की बाळ काय करते, बाळ उठले का, बाळ झोपले का. आपल्याकडेच लक्ष दे की सकाळी उठल्यापासून अर्थाचे नेमकं काय चाललंय हा एकच गोष्ट मनामध्ये असते, याच गोष्टीकडे लक्ष असते. आज सुद्धा सकाळी निघताना पाय निघेना. तेव्हा rama म्हणते की हो, तिच्याशिवाय दुसरा कोणताही विषय आपल्या डोक्यामध्ये नसतो. Akshay म्हणतो की असतो ना, अगं तसे नाही, माझ्या डोक्यामध्ये तिच्याशिवाय सुद्धा दुसरा विषय आहे. rama म्हणते की हो का, मग कुठला विषय असतो तुमच्या डोक्यामध्ये? Akshay म्हणतो की कुठला विषय म्हणजे माझी बायको, माझी बायको कशी आहे, ती किती दमली, तिचा विचारपूस करायला नको का, ती किती छान दिसते, ती किती छान हसते, असे सुद्धा मी म्हटले पाहिजे. आणि ए rama, तू आई झाली पण तुझी rama हो ही ओळख मात्र तू विसरू नकोस. तेव्हा rama म्हणते की हो, मला माहिती आहे की ही गाडी आता कुठल्या दिशेने चालली ते, मग चला लवकर खाऊन घ्या, आपल्याला बाहेर जायचे ना, तसेही रात्री आता झोप येणार नाहीच. तर Akshay म्हणतो की झोपायचे तर नाहीच, मी तुला आज झोपून देणारच नाही, आज फक्त माझ्यासाठी तू आणि तुझ्यासाठी मी, अख्खी रात्र आपण जागूयात, आज तर झोपायचे नाही, किती दिवसातून आज आपल्याला खरा तर असा वेळ मिळाला. तेव्हा rama आणि Akshay एकमेकांकडे बघून एकमेकांना घास भरवतात आणि जेवण झाल्यानंतर rama आणि Akshay हे निवांत झोपलेले असतात आणि तेवढ्यात अक्षयच्या मोबाईलवर कॉल येतो. तर Akshay विचार करतो की इतक्या रात्री कोणाचा हा फोन असेल. तेव्हा फोन घेतो आणि शशिकांत मुकादमचा फोन. तर rama म्हणते की त्यांचा फोन, म्हणून दोघे उठून बसतात आणि Akshay फोन घेतो. तर शशिकांत म्हणतो, अरे बछड्या बघ ना, artha ऐकतच नाही, सारखी रडते. आणि मुद्दाम artha आपल्या जवळ आहे तिला शांत करण्याचे नाटक करत म्हणतो की अरे ती तापाने तर फणफणली आहे. आणि बाहुली हातामध्ये घेऊन मुद्दाम artha रडण्याचे तो नाटक त्यांना ऐकवतो आणि बाहुली फोन समोर धरून मुद्दाम तो rama आणि अक्षयला फसवतो. तेव्हा Akshay म्हणतो की ठीक आहे, आम्ही लगेच निघतो. तर शशिकांतला खूप आनंद होतो आणि खुश होऊन म्हणतो की आराम करता की काय, बघतो आता कसा आराम करता ते. तेव्हा rama इकडे अक्षयला म्हणते की मला वेगळेच काहीतरी वाटते. तर Akshay म्हणतो की काय, अर्थाला ताप आला असे ती म्हणतात. तर rama म्हणते की नाही हो, पण तो अर्थाचा आवाज नव्हता, मग तुम्ही एकदा आईंना फोन करून पहा. म्हणून Akshay लगेच सीमाला फोन लावतो, पण सीमा झोपलेली असते आणि मोबाईलची रिंग तिला ऐकू येते. ती लगेच उठते आणि अक्षयला म्हणते की काय रे, काय झाले, इतक्या रात्री का फोन केलास, सर्व ठीक तर आहे ना? तर Akshay म्हणतो की ठीक आहे, पण आई artha बरी आहे का, कुठे आहे ती? तर सीमा म्हणते की artha बरी आहे, माझ्या बाजूलाच आहे, झोपली आता ती. आणि काय झाले असे विचारते. तर Akshay हा रमाला म्हणतो की ती शांत झोपली आहे असे आई सांगते. तेव्हा सीमा विचारते की अरे काय झाले सांगशील का? तेव्हा Akshay म्हणतो की अगं झालेले काही नाही, आठवण येत होती तिला, आम्ही मिस करत होतो म्हणून फोन करून विचारू का की artha काय करते ते. सीमा म्हणते की अरे काळजी करू नकोस, ती आहे माझ्याजवळ आणि शांत झोपलेली आहे. तर Akshay म्हणतो की हो आणि गुड नाईट आणि फोन ठेवतो. तेव्हा rama फोन ठेवल्यानंतर अक्षयला म्हणते की मी तुम्हाला म्हटले होते ना की तो अर्थाचा आवाज नाही. तर Akshay म्हणतो की तो शशिकांत मुकादम इतका निर्दयी कसा असू शकतो ग, काय स्वभाव आहे त्याचा हा. तर rama म्हणते की जाऊन द्या, त्यांना काही बोलून उपयोग नाही, मला असे वाटतं की चला आपण आता निघूया. तर Akshay म्हणतो की अगं आता आई म्हटली artha ठीक आहे. तर rama म्हणते की अहो तरी सुद्धा निघूयात, आराम करायला आपण आलो होतो ना, मग केला ना आता सकाळपासून आराम, चला निघूयात. तर Akshay म्हणतो की चल. आणि शशिकांत त्यावेळी बाहुली ही आपल्या हातामध्ये घेत झुझू करत असतो आणि तेवढ्यात rama आणि Akshay आतमध्ये येतात. तर शशिकांत त्यांना पाहून म्हणतो की आलात का तुम्ही, जा जा अर्थाला घ्या. तर Akshay म्हणतो की तुम्ही खोटं बोलतात आणि काय इतका खोटेपणा करून हे सर्व वागून तुम्हाला काय आनंद मिळतो. तेव्हा शशिकांत म्हणतो की अरे मी काही केले नाही, खरे सांगतो, artha खरंच रडते, जा ना बघा. तेव्हा Akshay लगेच शशिकांतच्या हातातील ती बाहुली हिसकावून घेतो आणि त्या बाहुलीमध्ये जे बाळ रडण्याचे जे काही सॉन्ग असते आणि तो आवाज तो शशिकांतला ऐकून दाखवतो. तेव्हा शशिकांतची बोलतीच बंद होते. तर Akshay म्हणतो की हा अर्थाचा आवाज आहे आणि तुम्हाला काय वाटले, आम्हाला आमच्या बाळाचा आवाज ओळखता येणार नाही का? तुमचे तुमच्या मुलांकडे लक्ष नव्हते हे तुमचा भास होता आणि पुन्हा जर असे काही केले तर याद राखा. आणि ती बाहुली रागाने शशिकांतच्या अंगावर फेकून देऊन rama आणि Akshay निघून जातात. आणि शशिकांत ती बाहुली हातामध्ये घेऊन म्हणतो की नको रडू नको रडू, बाबांनी मारले की काय, आपण त्यांच्या ताटाखालचं मांजर करू. त्यानंतर सकाळ होते तर आनंद हा पार्वती आजीच्या रूममध्ये असतो आणि अक्षयसुद्धा तिथे तयार होऊन येतो आणि आजीला म्हणतो की काय गं आजी बोलावलेस? तर आजी म्हणते की हो, तुम्हाला सर्वांना माहिती आहे की आपल्या मुकादमच्या कुटुंबाची एक जुनी परंपरा आहे, एखादा नवीन मेंबर घरात आला किंवा आली आपण सर्वजण एक फॅमिली फोटो काढतो. मयुरीसुद्धा तेथे आलेली असते. तर आजी म्हणते की artha आली पण आरतीचे हे असे झाले, मग फोटो काढायचा राहून गेला, पण आज मी फोटोग्राफरला बोलावलेले आहे आणि तो येणारच आहे आणि संध्याकाळी येणारच आहे, त्यामुळे सर्वांनी मिळून फॅमिली फोटोसाठी हजर राहायचे आणि ते पण एकसारख्या रंगाचे कपडे घालून आणि कपड्यांची सुद्धा तयारी झालेली आहे. Akshay म्हणतो की वंडरफुल. तर आनंद म्हणतो की हो, rama आणि Akshay तुमचे लग्न झाले होते त्यावेळेस सुद्धा आपण हा फॅमिली फोटो नव्हता काढला. तेव्हा आजी म्हणते की आनंद हे बघ, त्यावेळी परिस्थिती वेगळी होती, पण आता काढतो ना आपण अर्थाच्या निमित्ताने हा फॅमिली फोटो. तेव्हा आनंद म्हणतो की आजी एक्झॅक्टली मला तेच म्हणायचे होते. तर आजी म्हणते की मला फोटोसाठी सगळे म्हणजे सगळे हजर राहायला हवे, ते काम मी तुमच्यावर सोपवते. तर Akshay म्हणतो की आजी आम्हाला सर्वांनाच आवडेल, पण घरातील आताची परिस्थिती, आभ्या ज्या पद्धतीने वागतो मला जरा अवघडच वाटते की त्याला कसे कन्व्हिन्स करायचे. तेव्हा आजी म्हणते की म्हणूनच त्या सर्वांची जबाबदारी मी तुमच्या दोघांवर सोपवली आणि व्यवस्थित मॅनेज करून एकत्र आणायचे, मग तुम्हाला जे वाटेल ते तुम्ही करू शकता. तेव्हा आनंद म्हणतो की ओके डन, आम्ही सर्वांना संध्याकाळी घेऊन येतो. तेव्हा आजी म्हणते की Akshay तुझ्यासाठी एक की बाहेरच्या लोकांसाठी तुझा उत्साह मात्र असा ओसंडून वाहत असतो, मग त्याचा थोडा घरच्यांसाठी सुद्धा वाहून दे. तेव्हा मयुरीला मात्र आनंद होतो आणि ती गालातच हसते. तर Akshay म्हणतो आजी, तर आनंद लगेच अक्षयला बोलायचे थांबवतो आणि आजी आम्ही संध्याकाळी येतो असे बोलून अक्षयला बाहेर घेऊन जातो की मला तुझ्याशी महत्त्वाचे बोलायचे आणि ते दोघे बाहेर निघून जातात. तर मयुरी ही लगेच आजीला विचारते की आजी खरंच तुला सर्वजण त्या फॅमिली फोटोमध्ये हवेत का? आजी म्हणते की हो. तर मयुरी म्हणते की rama सुद्धा. तेव्हा आजी मात्र ही हसते. तर मयुरीच्या सर्व काही लक्ष देते. त्यानंतर आनंद आणि Akshay बाहेर येऊन बसतात. तर आनंद अक्षयला म्हणतो की हे बघ, आभ्याची केस मात्र दिवसेंदिवस हाताच्या बाहेर चालली, मग मला नाही वाटत की तो फॅमिली फोटोसाठी तयार होईल. तेव्हा Akshay म्हणतो की हो, आभ्याचे नेमकं काय चालले तेच मला कळत नाही, आरती वहिनी ही गेल्याचे दुःख आपल्याला सुद्धा झाले. तेव्हा आनंद म्हणतो की अरे Akshay, ती त्याची बायको होती आणि आपल्यापेक्षा त्यांनी कितीतरी एकत्र असे अनुभव एकत्र पाहिले, एकत्र सोसले भोगले सुद्धा, एकमेकांची साथ दिली, एकमेकांना सावरले आणि एकमेकांना सांभाळले सुद्धा. मग विचार कर की अरे ती साथ त्याला सोडून गेली आणि एकदा जर तो ऑफिसमध्ये तुला म्हणजे व्यवस्थित भेटला तर तू त्याच्याशी नक्की बोल. तेव्हा Akshay म्हणतो की ठीक आहे, मी त्याच्याशी बोलून बघतो, पण तो शशिकांत मुकादम मात्र मला तिकडे असायला नको आणि मी तुला खरंच सांगतो की तो शशिकांत मुकादम आपल्या फॅमिली फोटोमध्ये मला अगदी नकोय. तेव्हा आनंद म्हणतो की अरे Akshay जाऊन दे. तर Akshay म्हणतो की नाही, खरंच मला त्याच्या स्वभावाचा अगदी कंटाळा आला. मी देवाकडे प्रार्थना करील पण तो माणूस मला नकोय. आणि असो, जर आब्या मला शुद्धीमध्ये ऑफिसमध्ये भेटला तर मी नक्की त्याच्याशी बोलतो. म्हणून Akshay ऑफिसमध्ये निघून येतो. तर इकडे आब्या हा दारूच्या नशेतच एका माणसाशी बोलत असतो की तुम्हाला ऑर्डर द्यायची नसेल तर देऊ नका, आम्हाला सुद्धा नाही गरज. आणि तेवढ्यात Akshay आतमध्ये येतो. तेव्हा अभि म्हणत असतो की ठीक आहे, तुम्हाला जी कंप्लेंट करायची असेल ती करा, मी सुद्धा बोलतो. आणि फोन ठेवून देतो. तर Akshay विचारतो की कुणाचा फोन होता आभ्या? तेव्हा अभि म्हणतो की हो होता कोणीतरी क्लायंट. तेव्हा Akshay म्हणतो की क्लायंटशी या भाषेमध्ये बोलतात का? तेव्हा अभि म्हणतो की मी कोणाशी कसाही बोलेल, हा तर एक फालतू क्लायंट होता आणि मी माझ्या क्लायंटशी बोललो, माझ्या कंपनीतील मी काही निर्णय घेऊ शकतो आणि तो मी क्लिअरसुद्धा केला. तर Akshay म्हणतो की अरे घे निर्णय तू घे, पण ऑफिसमध्ये दारू पिऊन नाही. तर अभि मात्र दारूच पित असतो. तेव्हा अभि दारू पितच उठतो आणि तुम्हाला त्या गोष्टीची पुन्हा किटकिट घालायची आहे ना तर घाला, आणि माझं आयुष्य आहे, मी कसाही जगू शकतो, मला कोणी काही बोलायचे नाही, म्हणून तो दारू पित असतो. तेव्हा Akshay रागाने त्याच्या हातातील ग्लास हिसकावून घेतो आणि त्याला रागानेच तो खुर्चीवर बस असे म्हणत असतो. अभि ऐकायला तयार नसतो. तेव्हा अभि लगेच अक्षयला मारण्यासाठी हात उगारतो. Akshay म्हणतो की काय रे? तर अभि लगेच ग्लास उचलतो आणि पुन्हा दारू प्यायला त्या सोफ्यावर जाऊन बसतो. तेव्हा Akshay अभिकडेच बघत असतो. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये रमाला मुद्दाम फॅमिली फोटोमध्ये येऊन न देण्यासाठी मयुरीने एक प्लॅन केलेला असतो. म्हणून मयुरी ही रमाला खोटं सांगते, म्हणून rama ही अक्षयला आवाज देण्यासाठी स्टोरूममध्ये पाहण्यासाठी येते आणि आवाज देत असते. तर rama ही आतमध्ये येते. तर मयुरी गुपचूप तिच्या मागे येऊन दरवाजा लावून घेते. तेव्हा Akshay रमाला आवाज देत असतो. तर सीमा म्हणते की अरे rama येईलच, ती आवरते. तेव्हा Akshay म्हणतो की अगं आई, रमाचे मगाशीच आवरून झाले, ती खोलीमध्ये नाही. तर इकडे rama ही दरवाजा वाजवत असते आणि दार उघडा ही मोठ्याने ओरडून आवाज देत असते. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.